महालक्ष्मी पूजन हे तिथीप्रधान व्रत असून ते कोलासुरमर्दिनी महालक्ष्मीस उद्देशून केले जाते. कोलासुराशी झालेला संग्राम सोळा दिवस चाललेला होता, म्हणून या व्रतामध्ये सोळा या संख्येस विशेष स्थान आहे. तसेच ह्या व्रतामध्ये सोळा गाठींचा दोरक मनगटामध्ये बांधून महालक्ष्मीच्या प्रतिमेची षोडशोपचारांनी सो पूजा करण्याचा विधी असतो. सोळा ही संख्या विविध प्रकारे लक्ष्मीशी व मानवी जीवनाशी निगडीत आहे. उदाहरणार्थ चंद्राच्या सोळा कला, म्हणजे हा लक्ष्मीचा भाऊ चंद्र, त्याच्या सोळा कला, श्रीसुक्ताच्या सोळा ऋचा आणि लक्ष्मीची सोळा प्रतीके कोणती? श्री, भूती, श्रद्धा, मेधा, सन्नती, विजिती, स्थिती, धृती, सिद्धी, कांती, समृद्धी, स्वाहा, स्वधा, संस्तुती, नियती व स्मृती हे प्रतीक आहेत महालक्ष्मींचे. तसेच मानवाच्या सोळा सहज सहज प्रवृत्ती, सोळा विद्या व सुवासिनीचे सोळा शृंगार अशा विविध प्रकारे सोळा या संख्येचे महत्त्व असल्यामुळे दोरकातील पदरांची संख्याही सोळा असते. सध्याच्या कालीन ज्येष्ठा गौरी व्रतांमध्ये दोरकग्रहण ह्या विधीस विशेष महत्त्व असते. दोरक म्हणजे काय, तर स्वतःच्या हाताने म्हणजे स्वहस्ते तयार केलेले, हळदीमध्ये रंगवलेले सोळा पदरी कार्पाससूत्र होय. कार्पाससूत्र हे अखंडत्वाचे तर हळद हे सौभाग्याचे प्रतीक आहे. हा दोरक पूजेच्या वेळी देवीसमोर ठेवला जातो व विसर्जनाच्या दिवशी तो विधिपूर्वक ग्रहण केला जातो. हा दोरक अत्यंत शुभदायक व लक्ष्मीप्राप्तिकारक असल्यामुळे घरातील सर्व स्त्रिया हा दोरक धारण करतात. त्याचप्रमाणे सुखसमृद्धी प्राप्तीसाठी हा दोरक आपल्या धनकोशात, धान्य कोठारात, घराच्या पायाभरणीत व शेतात ठेवतात. ज्येष्ठादेवी पूजनातील अनुराधा नक्षत्रावर आवाहन, ज्येष्ठा नक्षत्री पूजन व मूळ नक्षत्री विसर्जन.
आता ज्येष्ठादेवी पूजन.
ज्येष्ठा हे देवता नाम, ध्यान व पूजा मंत्र या गोष्टी समाविष्ट झालेल्या आहेत. तर महालक्ष्मी पूज पूजनात ह्या दोरकाचे पूजन हे महत्त्वाचे असते. काही प्रांतांमध्ये हे ज्येष्ठादेवी प्रधान असते हे दोरक, तर काही प्रांतांमध्ये महालक्ष्मी प्रधान असते. म्हणून हे सोळा गाठींचं जे दोरक असतो तो अत्यंत महत्त्वाचा असतो. ज्येष्ठा गौरी.